हिंदू सम्राट सरसेनापती माननीय बाळासाहेब ठाकरेंचा राज साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
जय भवानी. छत्रपती शिवाजी महाराज की. राजसाहेब ठाकरे तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरेंचा.
आज आम्ही जे मनसे जिल्हा कार्यालयामध्ये केक कापून वाढदिवस साजरा करत असताना आनंदाची गोष्ट अशी की शिवसेनेचे आमच्या इथले स्थानिक सर्व पदाधिकारी, शंभूराज काटकर आणि सर्वच आमच्या शहरातले पदाधिकारी या ठिकाणी सन्मान्य राजसाहेबांना शुभेच्छा द्यायला या ठिकाणी जमलेत. त्यांचं आम्ही स्वागत केलेलं आहे आणि ही चांगली भावना आहे की ठाकरे ब्रँड हा राज्यात टिकला टिकायला हवा. ठाकरेंना कुणी संपवू शकत नाही आहे. जे स्वप्न बघतायत त्यांनी हे चित्र बघावं. जर ठाकरेंवर अशी वेळ आली तर ठाकरेंचे सैनिक कोणत्याही क्षणाला एकत्र येऊ शकतात. आमच्यात कधीही मनभेद नव्हते. मतभेद हे होत असतात राजकारणात आणि ते चालू राहतात, पण मनभेद कधीही नव्हते. सन्मान्य राजसाहेब, उद्धवसाहेब स्वतः भाऊ आहेत. युतीचा एकत्र येण्याचा निर्णय ते स्वतः घेतील आणि त्यांनी तो घ्यावा ही आमच्या सर्व कार्यकर्त्यांची इच्छा आहे. त्याचबरोबर सांगलीतील अनेक लोकांची, बऱ्यापैकी लोकांची इच्छा आहे की ही युती व्हावी, दोन भाऊ एकत्र यावे. अनेक लोक आम्हाला येऊन भेटतात, कधी युती होते, काय होतंय. आमच्यापेक्षा, आमच्या कार्यकर्त्यांपेक्षा सर्वसामान्य लोकांना ही क्युरियोसिटी आहे की कधी युती होते. त्यामुळं संपूर्ण राज्यभर ह्या युतीचं वारं पसरलेलं आहे आणि हे वाऱ्यामुळं सत्ताधाऱ्यांना धडकी भरलेली आहे असं आम्हाला वाटतंय. त्यामुळं काही विविध घटना आता घडत आहेत, परंतु युतीचा निर्णय जो काही असेल तो सन्मान्य राजसाहेब घेतील आणि उद्धवसाहेब घेतील, तो त्यांनी घ्यावा असं आम्ही समस्त सांगलीकरांच्या वतीने विनंती करतो.
तेरा जून आदरणीय आदित्य ठाकरेंचा वाढदिवस आणि चौदा जून आदरणीय राजसाहेबांचा वाढदिवस. या वाढदिवसाचं औचित्य साधून आज आम्ही सांगली जिल्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष तानाजीराव सावंत यांच्याकडे आदरणीय राजसाहेबांना शुभेच्छा देण्यासाठी आम्ही आज इथे आलेलो आहोत. महाराष्ट्रभर शिवसेना आणि मनसे किंवा महाराष्ट्र नवनिर्माण सेना, शिवसैनिक आणि मनसैनिक जो महाराष्ट्र सैनिक आहे हा एकत्रीकरणातनं विविध प्रश्नावर लढत असतो. पक्षभेद किंवा अन्य गोष्टी बाजूला ठेवून आम्ही लढतच असतो. मात्र आज महाराष्ट्रात जी भावना तयार झालेली आहे की ठाकरे ब्रँड हा नेतृत्व करण्यात असला पाहिजे आणि ठाकरे ब्रँडच्या नेतृत्वाखालीच महाराष्ट्रात सत्तांतर होऊ शकतं. आत्ताचे जे सर्वे गेल्या दोन दिवसातले बघितले तर साहजिकच आहे, अन्य पक्षांना हुडहुडी भरणार, बुडबुड्या येणार, हे कुठंतरी होऊ नये म्हणून त्यात आडवे पाय मारले जाणार, आडवे फाटे फोडले जाणार. पण आमची जी शिवसैनिक असतील किंवा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सैनिक असतील यांची भावना आहे की आम्ही हे ठाकरे समर्थक आहोत. आम्ही ठाकरेंच्या आदेशाने, ठाकरेंच्या नेतृत्वाने आणि ठाकरेंच्या विचाराने काम करणारे आहोत. आमच्यात मनभेद कधीच नव्हते, मतभेद असू शकतील किंवा होऊ शकतील, मात्र या पुढच्या काळात महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना या सांगली जिल्ह्यामध्ये एकत्रीकरणासाठीच्या वाटचालीमध्ये अग्रभागी असेल. आज तोच मेसेज आम्हाला द्यायचा आहे. काही लोकांनी काही भा भावाभावांच्यामध्ये वितुष्ट यावं म्हणून काही गोष्टी करण्याचा प्रयत्न केला, मात्र खाली जी शिवसैनिकांची असेल किंवा मरा मा महाराष्ट्र सैनिकांची जी भूमिका आहे ही एकत्रीकरणाची आहे, यासाठीच या गोष्टी आहेत. आणि शुभेच्छा ह्या आमच्या कायमच आहेत. कधीही ह्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांच्यामध्ये आणि शिवसैनिकांच्यामध्ये गेल्या पंधरा वर्षाहून अधिक काळात कधी भांडणं झालीत किंवा वाद झालेत असतील, मतभेद झाले असतील, मात्र लोकांच्या प्रश्नासाठी अगदी अतिक्रमणाच्या मोहिमेपासून ते सर्वसामान्यांच्या प्रश्नासाठी, गुंठेवारीच्या प्रश्नासाठी आम्ही एकत्र येऊन मोर्चे काढलेले आहेत, एकत्र येऊन आंदोलन केलेले आहेत. आणि ही जर ताकद एकत्र आली, ठाकरे बँड जर एकत्र झाला तर पंचावन्न टक्क्याहून मतदार हा या दोघा भावांच्याकडे वळेल आणि ह्याचीच धडकी या लोकांनी घेतलेली आहे. त्यामुळं काही घटाटोप चाललेले आहेत, मात्र आम्ही एकत्र येऊन एक महाराष्ट्राला संदेश द्यायचा विचारात आम्ही एकत्र येऊन आम्ही हे काम केलेलं आहे. आणि आज आदित्य साहेबांना आणि राजसाहेबांना या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यालयामध्ये येऊन शुभेच्छा दिलेल्या आहेत.